त्यानंतर आरोप केले मुख्यमंत्र्यावर की पैसे बाकी आहे आणि मला गुन्हेगार करून टाकला.
गोळीबाराच्या
नाही, ते तर म्हणाले की मुख्यमंत्री हेच असतील तर Maharashtra चं गुन्हेगारीकरण होईल. हे खरे गंभीर आरोप आहेत. पण सत्ताधारी पक्षांमधली ही जी स्पर्धा आहे ती अजून धोकादायक आहे.
सातत्याने गोळीबाराच्या घटना घडत आहेत. परवाच्या त्या सभेमध्ये पण निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला.
म्हणजे निखिल वागळेंच्या गाडीवरती हल्ला म्हणजे स्पष्ट आहे की तुम्ही विद्रोहाचा आवाज जगू देणार आहात की नाही, का विद्रोहाचा आवाज तसाच दाबून टाकणार? प्रश्न हा आहे ना. विद्रोहाचा आवाज जर जिवंत राहिला नाही तर तुम्ही कसं काम करणार?
सर, खासदार युगपुरुष जन्माला आले नरेंद्र मोदी.
कसं आहे की त्यांची कदाचित शिवाजी महाराजांच्या इतिहासाची ओळख नसेल, छत्रपती संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाची ओळख नसेल, फुले शाहू आंबेडकर यांचीही ओळख नसेल. त्यामुळे हे सगळं इतिहास न वाचल्यामुळे घडलेल्या चुका असतात, होत राहतात.
साहेब, अशोक चव्हाण यांनी पक्षाचा राजीनामा दिला, भाजपच्या वाटेवर अशी.
अशोक चव्हाणांनी पक्षाचा राजीनामा दिला, त्यांच्यासोबत 15 आमदारी असल्याचं बोललं जातं.
नाही, मला अजूनपर्यंत अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला का दिला वगैरे मला माहीत नाही, पण मला वाईट वाटतं की ज्या घरात काँग्रेसने 1952 सालापासनं मंत्रिपद दिलं, मंत्रिपद हे महत्त्वाचं नाही, तर अशोक चव्हाणांचं घर हे काँग्रेसी विचारांचं होतं. शंकरराव चव्हाण हे कट्टर काँग्रेसी होते आणि अशोक चव्हाणही कट्टर काँग्रेसी होते. असं काय झालं अचानक की त्यांना हे सोडावं लागतं आहे, याच्यावर माझा काय विश्वास बसतच नाही आणि जे होतं ते दुर्दैवी आहे.
एक.